खरं राजकारण त्याच्या मागचं हे आहे की तुमच्या मनामध्ये आग आहे, जळतंय तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले, तुम्हाला खासदारकीचं तिकीट हवं होतं. ते असल्या भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे, मी मुसलमानांसाठी लढत नसतो, मी विषयावर लढतो. गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडली तेव्हा तिथे फक्त हिंदू राहत नाही, मुसलमान राहत नाही, तिथे हिंदू राहतात 80% आणि ते एकोप्याने राहतात. त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले जातात. ही कोल्हापूरची परंपरा आहे. कोल्हापूरमधले मस्जिदीच्या बाहेर, एका मस्जिदीच्या बाहेर, पौराणिक मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे मूर्ती आहे. ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती. ती सामाजिक एकता खरं तर ह्या घराण्याने जपायला पाहिजे होती. या कोणाचा तरी बोलका भावला म्हणून हा बोलला आणि ते झालं, सगळी परिस्थिती हातात गेली. त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी भिडेंनी घेतला आणि संभाजी भिडेंनी जे करायचं ते काम करून टाकलं. आणि त्यांना वाटत असेल गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही, तर आता मी अजून त्वेषाने आणि तीव्रतेने बोलेन. मी आजपर्यंत तरी आहो जाहो करायचो. तुम्ही विचाराने चुकलात, तुम्ही शाहू महाराजांचे विचार सोडलेत, आम्ही नाही सोडले. तुम्ही रक्ताचे वारसदार आहात, आम्ही वैचारिक वारसदार आहोत. अहो, स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला बेदखल करून टाकलं, स्वतःच्या वडिलांनी तुमचा निषेध केला. खरं राजकारण त्याच्या मागचं हे आहे की तुमच्या मनामध्ये आग आहे, जळतंय तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले, तुम्हाला खासदारकीचं तिकीट हवं होतं. सगळ्या पक्षांच्या दरवाजात जाऊन आले तुम्ही, त्यांनी तिकीट न दिल्यामुळे आणि आपले वडील खासदार झाले याच्यातनं तुम्हाला जो आग लागली ना, त्याच्यातनं तुम्ही हे सगळे बेतालपणा, बेताल वक्तव्य करतायत आणि बेताल वागतात. आज सत्य सांगितलं मी महाराष्ट्रात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.